जेवा जेवा जेवा, करा सुरुवात करा जेवायला. आणि पटापट जेवा जरा, पटापट जेवा. घरी जावं लागते, आई एकटी आहे घरी. अरे मंदाताई, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही चांगली लंबी सुट्टी काढून आलो तुमच्या घरी. ननदच्या घरी भावजया आल्या तर लंबी सुट्टी काढूनच येतील ना? हं? तुम्ही नेहमीच आमच्या घरी पडलेल्या असता बाराही महिने बाराही काळ. आम्हाला पण तुमच्या घरी 4-5 दिवस राहू द्या की. आणि जेवणात हे काय बनवलं? आलूची भाजी न ते न ते सगळं सुक्क सुक्क. काय मंदाताई, एवढंही समजत नाही तुम्हाला? दही, हां दही, दही खूप आवडते मला. जा बरं मंदाताई, दही घेऊन या बरं पटकन जाऊन. काय दही? आणि आत्ता हे बघ प्रियंका, श्रीखंड आहे. श्रीखंड पण दह्यापासूनच बनलेलं राहते. आणि जेव आता, ताटावरून उठून कुठं दही आणू गं तुझ्यासाठी मी? माझ्यासाठी आणत नाही, माझ्या नवऱ्यासाठी आणत नाही, माझ्या पोरीसाठी आणत नाही काही ताटावरून उठून मी. तुझ्यासाठी कुठून आणू मी? आणि कुठे शोधू मी दही? भेटून जाते ना, भेटून जाते. खेडेगावात तर पहिले भेटून जाते. बापरे, बरंच बोलता येते का तुला? मला वाटलं बोलताच नाही येत काय. खालमुंडी पताडधुंडी. जेव मुकाट्यानं, दही बी काही नाही इथं. का हो मंदाताई, दही आणत नाही तर मग आम्ही जेवणार नाही. माझी तर अजिबात भूक होणारच नाही आहे, समजलं ना? दह्याशिवाय मला घासच जात नाही, कारण की मी म्हणजे खूपच रईस घरची सून आहे ना, त्याच्यामुळे मला खाण्यात सर्व काही लागते. तर दही पाहिजेच मला. आणि भूक नाही होणार आमची. मग का तुमच्या भावजाईला उपाशी पाठवता का तुम्ही? हं? कोणी आपल्या घरी पाहुणे आले त्याला उपाशी पाठवत असतो का आपण? अतिथी देवो भव. शाळा शिकलेली आहे ना तुम्ही? तुम्हाला माहीत नाही का अतिथी देवो भव हे शाळेतच शिकवल्या जाते? अरे, तुमच्याकडे आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करायला पाहिजे. आणि आम्ही तुमच्या भावजया आहे, कधीच तुमच्याकडे येत नाही, फर्स्ट टाईम आलो. तुम्ही आमचं खूपच चांगलं स्वागत करायला पाहिजे. आम्हाला रोज चांगलं चांगलं करून खाऊ घालायला पाहिजे, कारण तुम्ही आमच्या इथं बाराही महिने येता, बाराही महिने मस्त खाता आमच्या हातचं गट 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 गट. मग आम्ही एक दिवस आलो तर आम्हाला चांगलं खाऊ घाला, हो की नाही हो पुष्पाताई? आणि तुमच्या ननदबाई पण आमच्या सोबत आहेत, त्या पण खातील आमच्याच्यानं. त्याला विचारायला नाही तर कुठं खायला भेटते? 15 दिवसापासून येल आहेत त्या, पण तुम्ही त्याला कब्बर चहा नाही पाजला. आमच्या त्याला दही खायला भेटीन. अण्णा वहिनी, अण्णा भेटते ना ते शोभा वहिनीच्या घरी पहा जाऊन, तिथे भेटते दहीचा, घेऊन या. ही पुष्पा पण ना खूपच जबान फुटली हिला. थांब म्हणा पुष्पे, तू येले जाऊ दे म्हणा, माझ्या भाऊजे येले, मग सांगतो तुला काय तर. हा ठीक आहे ठीक आहे, मग आता मला वेळ लागेल, येपर्यंत काय ताटावर बसणार आहे का तुम्ही? माशा खातील ना सर्व अन्न ही? नाही ताई, हे राहू द्या, काही नका आणू, काही बोलते त्या, राहू द्या. थांबा हो ताई. नाही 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 मंदा ताई, यांचं नका ऐकू तुम्ही. यांना उलट्या होतात, या प्रेग्नेंट आहेत म्हणून. आम्हाला नाही होत काही, यांना नका देऊ, पण आम्हाला द्या. जा घेऊन या पटकन, पटकन जा आणि पटकन या, धावत जा पळत या, जा. मंदा म्हणतात मंदा. आणि ननद बाई लय हुशार आणि लय चपळ आहेत म्हटलं, हरणीसारख्याच पळत पळत जातात आणि पळत पळत दही आणतात. आता पहा तुम्ही सगळेजण. काय बाई खरी प्रियंका. हा, बरं ठीक आहे. थांबा, येतेच मी 10 मिनिटात. श्याम पण घरी नाही आहे, येते मी. भेटलं तर ठीक आहे, नाही भेटलं तर मला माहीत नाही, कारण एकाच घरी भेटते. पाहते भेटलं कधी तर. भेटते भेटते, पहिलेच काय नाट लावता, पण घरा लोक जा जा बरं, नाही तर अर्ध्या मिनिटात वापस ये सांग.
<laughs> गेल्या बी आमच्या ननदबाई दही आणायसाठी. काय प्रियंका, कशाला त्रास दिला विनाकारण द्यायले? थांबा हो ताई, कधी त्याईले बी त्रास काढू द्या. नेहमी काय आपणच त्रास काढायचा का काय? हं? कधी नेहमी भावजांना त्रास काढायचा नंदाचा, कधी कधी नंदाने त्रास काढला पाहिजे भावजाईचा. त्याला समजलं पाहिजे इंगा काय आहे तो. बिचारी ननद यायची पुष्पाताई, गरीब भेटली म्हणून. माझ्यासारखी ननद पाहिजे होती या मंदाले, चांगली पिळू पिळू खाल्ली असती. बाई, तेजूताई इकडे आल्या बाबा, इकडे आल्या. मंदा काकूच्या घरी आल्या तेजूताई. बाबा, ननदच्या घरी पाहुणचार केला का भावजाई ननद? आईले माहित नाही वाटते, मी ताई त्या सकाळीच गेल्या असत्या बोलवायले. आई, आई.
काय व प्रिया, काय? आई, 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 काय?
आई, तुम्हाला माहित नाही का, आपल्या तेजस्विनी ताई इथे आपल्या हंगामापुरात आल्या ना, आपल्या गावात? माहित नाही का तुम्हाला? मंदा काकूच्या घरी आल्या त्या.
काय? तेजू अन मंदाच्या घरी? माय बाई, बाप्पा बाप्पा, तुला कसं माहित झालं?
अहो आई, मी स्टेटस पाहिलं त्यांचं काल, वे टू हंगामपूर. आज पाहिलं मी, आज पाहिलं.
असं? हंगामापूर आपलंच होय का ते?
हो, आपलंच ना आई. आणि इथं हंगामापुरामध्ये त्यांची ननद पण राहते की नाही मंदाताई, मंदा काकू, मग त्यांच्या घरी आली असतील ना त्या.
आता बापा, मला सांगलं नाही पण तिनं. थांब, तिले फोनच लावतो.
आई, फोन लावल्यापेक्षा तुम्ही जा, डायरेक्ट जा आणि बोलावून आणा त्यांनी आपल्या घरी.
हो गड्या. तिले सांगून येतो, चहा करायला या, चहा घ्यायला ये म्हणून. एकटी आली, जवाई बुवा आले, कोण कोण आलं काय माहित?
काय माहित आई, कोण कोण आलं तर ते तर नाही माहित मला. फक्त एवढं टाकलं होतं त्यांना, वे टू हंगामापूर.
असं काय? बरं. आणतो मग मी तिले बोलावून आणतो. हा, कर तू आराम कर. अंग टाक जरा, अंग टाक. म्हणजे बसून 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 बसून. आणि काय एवढी मोठी झपकी साडी घातली माहिती आहे घरात बी? हा, गाऊन घाल. गाऊन कायसाठी आणले तुले? गाऊन घाल, साडी काढून टाकते. एवढ्या गरमीत, एवढ्या याच्यात साडी घातली झपक्याची.
आई, गरमी कुठं होऊन राहिली? पाऊसच तर आता येऊन आला, पाऊस आला. पाऊस आला सकाळी, आता पण बदली आहे.
बाबा, तरी गाऊन घाल, गाऊन मोकळी चाकळी राहते. हे काय साडी गिडी एवढी मोठी झपक्याची?
बरं, घालतो आई, घालतो.
हा, कर आराम कर, आण तुम्ही बोलावून तेजूले.
नशीब आहे बा मी खरंच. लोकांची सासा म्हणते गाऊन ड्रेस घालू नको म्हणते, माझी सासू म्हणते साडी नको घालू, गाऊन ड्रेस घाल म्हणते. लय नशीब काढलं पण मी खरंच.
आता नाही, मंदा कुठे बापा? मंदा ते इकडे, मंदाच्या घरी पाहुणे, न मंदा कुकडे?
आता ही गंगी कुठे चालली काय माहित, मंदार चालली.
अय मंदा, मंदा.
हा, बोला बोला, काय?
नाही, ते नाही मंदा, बोलायला माग झाली बापा तू तर. आणि मंदा, तुझ्या घरी तेजू आली काय व?
हो, आली ना.
असं असं, तेच म्हटलं, मी तिच्याच घरी चालली होती तिले बोलावायले.
अरे, हा चांगला चान्स आहे गडे. हो, अरे माझ्या लक्षातच नाही आहे, हे तेजूची मावशी आहे नाही गंगा, सख्खी मावशी आहे. माझ्या लक्षातच नाही आहे. असं जाय म्हणा, पटकन घेऊन जाय म्हणा ते पिढा. आ हो काय? <laughs> हो हो, तिघी पण आल्या त्या आणि माझा भाऊ किशोर तो पण आला. जा जा, तुमच्या घरी सगळे जण घेऊन जा, चारही जण. जा जा, बसलेले आहेत ते, पटकन पटकन घेऊन जा.
हो काय हो? असं, हो हो, जातो ना, घेऊन जातो. आणि तू कुठं चालली बाबा इथे लगबगी लगबगी ना?
मी काय, मी चालली दही आणायला. ते दही पाहिजे होतं त्यांना, जेवण करून राहिल्या त्या, तर दही आणायला चालली मी.
माय बाई, भाऊजाची चांगली सोय घेऊन राहिली, दही, दूध, तूप. <laughs> चांगलं आहे, चांगलं आहे. चांगलं खाऊ घाल माया पोरीले. आणि जीव दे ना मग त्याले, जेवण करू राहिल्या का ते? राहू दे मग, घडी भरी ना मी फोन करीन. सांगून देजो फक्त तिले, मावशी ना मावशी भेटली होती म्हणून.
नाही नाही, जा तुम्ही, जा, त्यांचं जेवण झालं असेल आता. जा जा तुम्ही, येतात मग त्या, संध्याकाळी येतात मग त्या. जा जा तुम्ही, बोलवून जा पहिले.
बरं बरं, जातो.
हां, गेली गंगा, गेली त्या तेजस्विनीला बोलवायला. बरं, मागच्या माझ्या माझ्या मागची पिढा चालली जाते बापा. घेऊन जाय म्हणा त्या घरी ते जत्रा. चाल बाई, दही घेऊन येतो, त्यांना खाऊ घालतो आणि जा म्हणतो बापा त्या गंगूच्या घरी राहा. अरे म्हटलं काकू.
हा मायरी, काय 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 पाहिजे?
म्हटलं दही आहे का हो? दही, दही आहे का तुमच्याकडे? मिळते म्हणते दही, दूध, तूप. तुमच्याकडे म्हशी आहेत ना, डेअरी पण आहे. म्हटलं दही आहे काय?
दही हो हाय, दही आहे चांगलं, मस्त घटघट दही आहे, मस्त खवल्या खवल्या दही आहे मस्त. हो आहे ना, किती पाहिजे?
द्या ना मग, 1 किलो देऊन दे.
बरं बरं, काही भांडं गिंडं आणलं काय?
नाही, भांडं नाही आणलं मी. तुमच्याकडे असेल काही पॉलिथिन वगैरे तर देऊन दे त्याच्यामध्ये.
बरं बाई, आणतो मग. हा, पॉलिथिनमध्ये आणतो.
बापरे, दही आहे म्हणते मस्त खवल्या खवल्या. हिच्या बोलण्यावर माझ्या तोंडाला पाणी सुटलं. मी पण बरेच दिवस झाले दही नाही खाल्लं, मला पण दही खायला भेटले आज. जाऊ दे, बरं झालं आली.
हा घे.
छान फ्रेश आहे ना दही?
हो बाई, मस्त घरचं दही आहे. हा, मस्त घरी इरजण लावत असते मी. म्हशी आहेत ना आमच्या घरी, डेअरी आहे, हे डेअरीतला डब्बा आहे पॅकिंगचा. तर तो डब्बा आणला होता तर त्यातला तो चांगला डब्बा आहे, त्यातलं दही काढून घेतलं होतं आणि धुवून धावून तो ठेवून दिला होता. त्यातलं दही दिलं. घरचं दही आहे मस्त, खवल्या खवल्या दही आहे, चवदार आहे मस्त. खाऊन पाय मग सांगतो. आंबट नाही, चिंबट नाही, मस्त ताजं आहे, रात्रीच लावलं होतं. <laughs> आणखी?
हो का, द्या मग.
बापरे, किती विजा कडकडून राहिले. मला खूप भीती वाटते विजांची, खूप खूप विजांची भीती वाटते मला.
कशाची भीती वाली? हा, किती मस्त वाटून राहिलं. बापरे, अशा मस्त पावसात मस्त गरमागरम भजे आणि मस्त कडक कडक मस्त अद्रकवाली चाय, काय मजा येऊन जाईल ना. ला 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 ला. बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए, हम सोच में थे जिसके, उस रात के दिन आए. चलते रहे हम ख्यालों के नवे, सही हमने बरसों जुदाई, छम छम चलती रसी अगन है लगाई. हो बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए, हम सोच में थे जिनके, उस रात के दिन आए.
बरं आहे बाप्पा ताई, तुम्हाला मस्त गाणे सुचून राहिले. मला तर भीतीच वाटते बाप्पा.
काय भीत ग भेकाडवानाची?
आता माय तेजू. अरे मावशी तू? हो माय बाई, मला प्रियानं सांगितलं, माय तेजू ताई आल्या म्हणे. होय आली वा मावशी? काल आली मी काल. हो गड्या, वहीनं माझं स्टेटस पाहिलं असेल, बरोबर आहे. असं काय? हा, तेच काही पाहिलं बाई तिनं मोबाईलात, मग आल्या म्हणे. माय सगळं झालं होतं मी तर. आणि पाहुणे बुवा, जवळ बुवा? हो मावशी, ते पण आलेत ना. कशी काय आली बाप्पा अचानक? मावशी, ते ननदबाईच्या घरी पाहुणचार? माय बाई, लय मोठं मन केलं होतं ननद, पाहुणचार केला, तीन तीन भावजं येईल. आणि माय बाई, पुष्पाबाई बी आहे. माय नाडा संग गाड्याची यात्रा केली काय हो? बरं आहे बाप्पा, तुम्हाला बी पाहुणचार झाला पुष्पाबाई. तुम्हाला काही भेटत नाही पाहुणचार खायला ननदच्या घरचा, भावजाईच्या घरचा.
हो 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 ना <laughs> गंगू वहिनी, बरोबर आहे. आईच्या संग मलाही भेटलं.
बरं माय बाई, आणि ये मग घरी, सगळ्या जणी या. आणि तुम्ही बी या हो पुष्पाबाई.
हो हो मावशी, आम्ही सगळ्या जणी येतो ना. हो येतो ना. आणि ननदबाई आमच्या दही आणण्यासाठी गेल्या. या प्रियंकाला दही खायचं होतं ना, त्या आल्या म्हणजे येतो मग आम्ही संध्याकाळी.
बरं या मग, मी काही थांबत नाही आता. त्या मंदाचं माया काही पटत नाही, <laughs> पुष्पाबाईला तर माहीत आहे. पण आली मी माया बहीणच्या पोरीच्यानं, तेजूच्यानं. या मग हा.
हो वहिनी, येतो येतो.
मावशीला माहीत झालं झालं, मावशी आली बी बोलवायले.
जाऊ ना, तुझ्या मावशीच्या घरी पण जाऊ. आता आई तर मुक्काम आहे आपला चांगला 7-8 दिवस. ननदबाई चांगला तरास तरास द्यायचा आहे. <laughs> किती वेळचे गेले, अजून दही नाही आलं. दही आलं म्हणजे ते पकोडेच करायला लावतो. दह्यासंग पकोडे मस्त लागतात पावसात. हा, घे बापा दही आणलं बापा दही, घे घे प्रियंका दही. आणि इथं कशा काय उभे राहिले तुम्ही? जेवण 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 झालं का तुमचं? अरे वा, आलं गड्या दही आणलं गड्या ननद बाईनं. याले म्हणतात नंबर 1 ननद, भावजं यायची काळजी करणारी ननद, लाडकी ननद लाडक्या भावजं यायची. आता दही तर आलं, पण मंदाताई आम्ही जेवण केलं.
जेवले काय? हो, तुला तर घात जात नव्हता का दह्याशिवाय? कशी काय गिळली मग ती? म्हटलं घ्या जेवून, भूक लागली, कुठं माशाले खाऊ घाला. बरे माणूस की आहे का तुला, बेमाणूस की? मला वाट पण नाही पाहिली माझी. आणि का ग माझं ताट ग, माझं ताट झाकून ठेवलं की नाही? चार माशा बसल्या असतील ना. अरे तुमच्या ताटावर लक्षच नाही. मागून तेजू आली, थांबा तिला विचारतो. तेजू, तुझ्या ताट झाकून ठेवलं होतं का ननदबाईचं?
कोण मी? नाही, माझं काही लक्ष नाही.
घ्या रे बापा, मग माशाने खाल्लं वाटतं सगळं ताट. जाऊ द्या, तुमचंच घर आहे, दुसरं घेऊन घ्या. आणि ननदबाई, आता दही आणलं आणि मस्त वरून बारिश होऊन राहिली, मस्त पाऊस येऊन राहिला, मस्त गरमागरम भजे, दही पकोडे, दही पकोडे, मस्त अद्रकवाली चाय बनवाकडे आता. कोण मी? हो तुम्ही, नाही तो कोण?